सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ पार्किंगच्या वादातून पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जी चोवीस तासचे ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारी वृत्तवाहिनीचे किरण ताजने हे बातमी कव्हरेजसाठी गेलेले असताना केंद्रासमोरील पार्किंगमध्ये गाडी लावण्याच्या कारणावरून वादविवाद झाला. पार्किंगवरील गुंडांनी तिघांना बेदम मारहाण केली. यात किरण ताजने हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ अपोलो हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल केलंय. या भ्याड हल्ल्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. मंत्री छगन भुजबळ यांनी अपोलो हॉस्पिटल येथे जाऊन पत्रकारांची भेट घेतली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेचे विचारपूस करून संबंधित ठेका रद्द करण्यात आला असून मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले.
प्रकृती गंभीर आहे. आपण चर्चा केली आहे त्यांच्याशी. काय नेमकी परिस्थिती, आपण काही आदेश देणार आहात?
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ॲडमिट करतो, त्याचं सी टी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही nashik वरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपाल्टीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही.
दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्र प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, आणि ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे, मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं कुशाल मारताय. मी एस पींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात त्यांना माहिती नाही काही दादा लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे ते कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. काय तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता कामा नये.
राज्यभरातले
सर, त्र्यंबकेश्वरमध्ये काल काही मीडियाच्या रिपोर्टरांना मारहाण झालेली आहे. नेमका आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते अधिकृत होती अनधिकृत होती, काय त्या संदर्भात माहिती?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
तर तिथे जे का- काम करत मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीने सुद्धा माहिती.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे. त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
तर पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस किंवा काही कारवाई वगैरे करणार?
त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल.
तर यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करणार?
आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हे दाखल करण्यात आले?
तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात या संदर्भात काय बोलणं झालंय?
हो, ते त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
सर, प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
हो, म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू.
Okay sir.
Thank you.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवरती झालेल्या हल्ल्याचा अतिशय तीव्र शब्दात भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी निषेध करतो. राज्याचे मुख्यमंत्री माझे नेते देवेंद्रजी फडणवीस, नामदार गिरीश महाजनजी यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून आम्हाला तातडीने घटनास्थळी जाण्यास सांगितले. मी जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याशी बोललो असून अतिशय गंभीर गुन्हे या सगळ्यांवरती दाखल केले जाणार आहे. आरोपींना त्वरित ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
राज्यामध्ये टोईंग व्हॅनवर काम करणारे लोक, पथकर वसूल करणारे लोक, टोल नाक्यावरील लोक यांना चारित्र्य पडताळणी करणे आवश्यक आहे. याबाबत सक्षम अधिकाऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यायला हवी, असे सह मुख्य प्रवक्ता भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अजितजी चव्हाण यांनी सांगितलंय.
त्र्यंबकेश्वर जिल्हा nashik इथं पत्रकारांवरती झालेल्या हल्ल्याचा मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीनं हा हल्ला झाला आहे हा अतिशय धक्कादायक आहे. माझे मित्र ज्येष्ठ पत्रकार श्री योगेश खरेजी, किरण ताजनेजी यांना गंभीर जखमा झाल्याचं कळतंय. मी तातडीनं पोलीस अधीक्षकांशी संपर्क केला. अत्यंत गंभीर गुन्हे, खुनाच्या प्रयत्नाचे गुन्हे याच्यामध्ये नोंदवले जातील. माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या हल्ल्याची अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. आम्ही सगळे आता हातातली कामं अर्धवट सोडून nashikकडे लगेचच निघतोय. मी उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहे. पण ज्या पद्धतीनं हे सगळं घडलं ते पाहताना टोईंग व्हॅनवरचे लोक, टोल नाक्यावरचे लोक आणि अशा पद्धतीनं कर गोळा करणारे, पथकर गोळा करणारे लोक यांचं पोलीस व्हेरिफिकेशन, चारित्र्य पडताळणी आहे का हे स्थानिक अधिकाऱ्यांनी पाहायला हवं. आणि ज्या पद्धतीनं ही मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये इतर काही अँगल आहे का याचा सुद्धा आम्ही पोलिसांना तपास करायला सांगितलं आहे. अत्यंत कडक कारवाई याच्यामध्ये होईल असं राज्य सरकारच्या वतीनं मी पत्रकार बांधवांना आश्वस्त करतो. आणि एक पत्रकार म्हणून सुद्धा मला या हल्ल्याच्या अतिशय वेदना झालेल्या आहेत. घडला प्रकार निंदनीय आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
एकीकडे काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी व्होट चोरीच्या विरोधात रान उठविले असताना दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत मालेगाव मध्य मतदारसंघात तब्बल बेचाळीस हजार मते चोरी करण्यात आल्याचा आरोप करत माजी आमदार आसिफ शेख यांच्या नेतृत्वाखाली भर पावसात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. त्यात हजारो नागरिक सहभागी झाले होते. विधानसभा निवडणुकीत एम I am आमदार मुफ्ती इस्माईल यांनी मतांची गडबड केल्याचा आरोप आसिफ शेख यांनी करत याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. शिवाय बीएलओच्या माध्यमातून वोट चोरी केली जात असल्याचा आरोप ही त्यांनी केलाय. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी व्होट चोर गद्दी छोड ची घोषणाबाजी केली आहे.
मोर्चा जो निकाला गया है हमारी पार्टी इस्लाम पार्टी के माध्यम से वोट चोरी के खिलाफ में मालेगांव मध्य विधानसभा क्षेत्रों में बेचालीस हजार मत वोट चोरी हुई है, बोगस बढ़ाई गई है, डबल नाम है, जीरो एड्रेस पे नाम है, एक यादी का नाम दूसरे यादी में बोगस किया गया है. इसके जागृति के लिए बी एल ओ जो मालेगांव शहर के है, प्रत्येक यादी के ऊपर जो बी एल ओ प्रांत ऑफिसर के माध्यम से जो काम करते हैं इलेक्शन ऑफिसर के माध्यम से, वो सहकार्य नहीं कर रहे हैं, वो मदद नहीं कर रहे हैं, वो किसी एक पार्टी की वर्करी कर रहे हैं, कार्यकर्ता बनकर के काम कर रहे हैं. वो नहीं चाहते कि बोगस वोट कम हो. उनके विरुद्ध में आज का ये मोर्चा था. इलेक्शन ऑफिसर जो महाराष्ट्र के अंदर सेंट्रल इलेक्शन कमिश्नर के प्रतिनिधि चोकलिंगम साहब से हमने पुरावे के साथ बेचालीस हजार वोट और निवेदन उनको हमने दिया है. राज्य निवडणूक आयोग के पास भी हमने हमारा निवेदन दिया है और मालेगांव शहर के निवडणूक निर्णय अधिकारी प्रांत साहब को भी पुरावे के साथ हमने निवेदन दिया है और आज दोबारा हमने निवेदन दिया है बी एल ओ के खिलाफ.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मालेगाव.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
गावठी कट्टा विक्रीसाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराला nashik रोड गुन्हे शोध पथकाच्या टीमने ताब्यात घेतलाय. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजता पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार विविध गुन्हे दाखल असलेला रोहित उर्फ माल्य डिंगम हा गोरेवाडी मनपा शाळेजवळ गावठी कट्टा विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व nashik रोड गुन्हे शोध पथकाच्या टीमने गोरेवाडी भागात सापळा रचून डिंगम याला ताब्यात घेतलाय. त्याच्या अंगझडतीत एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस मिळून आलाय. पोलिसांनी जप्त केले असून पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील करीत आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमकर, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, रोहित शिंदे, योगेश रानडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
एक रोहित डिंगम उर्फ माले नावाचा रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे, जो उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये पण काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी क्रॉस फायरिंगचा एक गुन्हा दाखल झाला होता. सरकारतर्फे आम्ही आम्हीच त्यामध्ये फिर्याद दिली होती. त्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे तो देखील तो गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदर आरोपी देखील इसम एका ठिकाणी तो येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून nashik रोडचे आमचे पी I Sapkale साहेब आणि डी बीचे सर्व त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी एक सापळा रचला आणि त्यावरून त्याला अटक केली असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला. त्याच्याकडून त्याच्या अंगझडतीमध्ये गावठी पिस्टल आणि जिवंत कारतूस देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचा जो इसम आहे तो रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे, त्याच्यावर यापूर्वीचे देखील गुन्हे आहेत आणि तो आम्हाला जसं मी यापूर्वी सांगितलं की उपनगरच्या गुन्ह्यामध्ये देखील वॉन्टेड आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये देखील एक चांगली कामगिरी केल्याबद्दल nashik रोड पोलिसांचं आम्ही कौतुक करत आहोत. आणि
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ असलेल्या धुळ्यातील खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी युद्ध पातळीवर सुरू असून नवरात्र उत्सवाच्या दहा दिवसात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले असून पोलिसांकडे कोर्ट बंदोबस्त असणार आहे. यासोबतच नवरात्र उत्सवापासून सुरू झालेल्या उत्सवाची सांगता कोजागिरी पौर्णिमेला होणार असून नवरात्र उत्सवानिमित्त लाखो भाविक दर्शनाचा लाभ घेतील असा अंदाज मंदिर प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय. एकविरा देवी मंदिर परिसरात व्यावसायिकांनी देखील आपली दुकाने थाटण्यास सुरुवात केली असून नवरात्र उत्सवाच्या निमित्त कोट्यावधी रुपयांची उलाढाल होणार आहे. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात या राज्यातून देखील भाविक श्री एकविरा देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट धुळे आणि एकविरा देवीचा शारदीय नवरात्र उत्सवाला बावीस तारखेपासून सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या तयारीला शामियाना मंडप पूर्ण मंदिरात टाकलेला आहे. त्याचप्रमाणे घाटावर सुद्धा मंदिर मंडप टाकण्यात आला आहे, तो वाढवण्यात आला आहे. तर हा उत्सव पंधरा दिवस चालणार आहे, बावीस तारखेपासून तर सहा ऑक्टोबरपर्यंत कोजागिरी पौर्णिमेला सांगता असते. तर या उत्सवानिमित्ताने आलेल्या सर्व भाविकांच्या सोयी लक्षात घेऊन बॅगेटिंग मोठ्या प्रमाणात करण्यात आली. एका वेळेला तीन लोक बॅगेटिंगमधून परत येतील, म्हणजे गर्दी कमी होईल. आणि गर्दी पाहता त्यांच्या सोयी सोयीनुसार लहान मुलांच्या सोयीकरता सगळ्यांकरता इथं जवळजवळ पस्तीस कॅमेऱ्यांची सोय करण्यात आलेली आहे. पस्तीस कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये सगळा भाविक येणारा भाविक असेल आणि त्या रांगेतनं दर्शन घेण्याकरता, आणि तरी याच्याही उपर आम्ही जाऊन चोवीस तास मंदिर हे उघडं ठेवणार आहोत. भाविकांच्या दर्शनाची सोय त्यांच्या चोवीस तासात केव्हाही येऊन दर्शन घेऊ शकतील, म्हणून मंदिर हे चोवीस तास उघडं राहणार आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेला असा मोठा संगीतमय कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाचाही सगळ्या भाविकांनी लाभ घ्यायचा. खानदेश खानदेशचे जळगाव येथील चौधरी परिवारातर्फे तो कार्यक्रम सादर करणार आहेत, त्यांना आमंत्रित करण्यात आलेला आहे. तर त्यांचा कार्यक्रम कोजागिरी पौर्णिमेला घाटावर होईल. आणि या बावीस तारखेपासून तर सहा ऑक्टोबरपर्यंत येणाऱ्या सर्व भाविकांच्या सुखसोयीकडे ट्रस्टकडून लक्ष देण्यात येणार आहे. बंदोबस्त वाढवण्यात आला आहे, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेला आहे आणि सगळ्यांच्या सोयीकरता सगळ्या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तरी सगळ्या भाविकांनी आम्हालाही मदत करावी. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
साक्री तालुका भाजप नेते श्री हर्षवर्धन दहिते व शेणपूर गावचे सामाजिक कार्यकर्ते सागर काकुंस्ते यांच्या संकल्पनेतून शेणपूरचा सरपंच सौ निकिता आकाश कांकुलस्ते यांच्या हस्ते वडाच्या झाडाची पुनर्लागवड करण्यात आली आहे. साक्री तालुका भाजपचे नेते जिभाऊ सौ हर्षवर्धन दहिते व शेणपूर गावचे सामाजिक कार्यकर्ते सागर काकुंस्ते यांच्या संकल्पनेतून शेणपूर फाट्यावर शंभर वर्ष जुने वडाचे झाड शेणपूर फाट्यालगत पुनर्लागवड करण्यात आली आहे. शेणपूर गावाचा सरपंच सौ निकिता आकाश कांकुलस्ते, ग्रामपंचायत शेणपूर यांचा शुभ हस्ते झाडाचे पूजन करून पुनर्लागवड करण्यात आली आहे. यावेळी झाडाची बुडाखाली कोकोपीट व नीम ऑइल व बोर्डो पेस्ट करून वडाचा झाडाची जैविक पद्धतीने लागवड करण्यात आली आहे. साक्री तालुक्यातील हा पहिला रिप्लांटेशनचा यशस्वी प्रयोग शेणपूर फाट्यावर हायवे लगत करण्यात आला. त्याच्यामुळे वृक्षांची होणारी कत्तल कशी थांबवता येईल या उद्देशानं हा एक नवीन सामाजिक उपक्रम शेणपूर वासियांना दाखवून दिलाय. यात प्रमुख भूमिका सामाजिक कार्यकर्ते श्री सागर कांकुलस्ते यांची होती. यावेळी शेणपूर गावातील समस्त गावकरी उपस्थित होते. या निर्णयाचे सर्वच भागातून शेणपूर वासियांचे कौतुक होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, साक्री.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
कांदा भाव प्रश्नावर येवल्यात रास्ता रोको सुरू असताना मालेगाव भागातील शेतकरी देखील उतरले रस्त्यावर. त्यांनी मालेगाव सुरत महामार्गावर रास्ता रोको केलाय. nashik जिल्ह्याच्या ग्रामीण भागात कांदा भाव घसरणीचा मुद्दा तापला असून आज संतप्त शेतकऱ्यांनी येवल्यात nashik संभाजीनगर महामार्ग रोखून धरला असताना त्या पाठोपाठ मालेगाव भागातील देखील शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक होऊन त्यांनी मालेगाव सुरत महामार्गावर रस्ता रोको केलाय. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी डोक्यावर काळ्या फिती बांधून रस्त्यावर कांदे ओतून जोरदार घोषणाबाजी केली आहे. उन्हाळी कांदा लाखो रुपये खर्चून पिकवला, मात्र भाव मिळत नसल्याने आम्ही तो चाळीत साठवला, भाव वाढेल या आशेवर कांदा जपला, मात्र सरकारच्या धोरणामुळे भाव मिळत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. कांद्याला हमी भाव देण्याची मागणी संतप्त शेतकऱ्यांनी केली आहे.
आणि शेतकऱ्यांना शेतकरी शेतकरी हा पूर्णपणे हवालदिल झाला आहे. कांद्याला जवळजवळ पंधराशे बाराशे ते पंधराशे रुपये जवळजवळ हे खर्च होतो आणि तो तो कांदा सहाशे ते सातशे रुपये कवडी मोल भावाने विकला जात आहे. शेतकरी हा पीक कर्ज काढून आहे, बायकोचं सोनं ठेवून आई वडिलांची हे करून आज तो कर्ज काढून कांदा लावत आहे. आणि त्या ठिकाणी जर अशा कवडी मोल भावाने जर कांदा विकला जात असेल तर यापुढे देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील, ही याची देखील सरकारने दखल घ्यायची. आणि यापुढे कुठलंही आंदोलन उद उद्रेक प्रमाणात जर झालं तर त्यासाठी पूर्ण संपूर्णपणे फडणवीस सरकार हे जबाबदार असेल. आम्ही या ठिकाणी याप्रमाणे आश्वासन देतो. फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचा विजय असो.
भरपूर दिवसापासून शेतकऱ्याच्या कांद्याला भाव भेटत नाही, तर शेतकऱ्याची सरकारने चेष्टा लावलेली आहे. सात आठ महिने शेतकरी राबराब राबतो आणि यावेळेस शेतकऱ्याला कांद्याला भाव भेटत नाही. भरपूर चाळी खराब होत आहेत आणि सातशे ते आठशे रुपये शेतकऱ्याला अजिबात परवडत नाही. एकीकडे शासन कर्जही माफ करत नाही आणि शेतकऱ्याच्या कांद्याला भाव पण देत नाही. तर या सर्व धोरण शासनाचे चुकीचे आहे आणि निर्यात ही तातडीने खुली केली पाहिजे, जेणेकरून जागतिक बाजारपेठेत शेतकऱ्याच्या कांद्याला भाव भेटेल. तर या सर्व मागण्यांसाठी ज्या कांद्याच्या चाळी सडलेल्या आहेत त्यांचे त्यांना अनुदान भेटलं पाहिजे. या शेतकऱ्यांना आता न्याय भेटला पाहिजे. आज जर न्याय नाही भेटला तर आम्ही एवढ्या दोन ते तीन दिवसात आम्ही मालेगाव ते nashik महामार्ग हा जाम करणार आहोत. तर सर्व शेतकरी बांधव इथे आलेले आहेत. या आंदोलनात कुठल्याही पक्षाचा संबंध नाही, स्थानिक शेतकरी जे आहेत सर्व आलेले आहेत. तर सरकारने याची लवकरात लवकर नोंद घेऊन सर्व शेतकरी बांधवांना न्याय द्यावा ही सरकारकडे विनंती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मालेगाव.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik.